माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या जीवनावर आधारित असणारी ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे साहेब. साहेब नव्हते कोणीच काहींना तेव्हा मायबाप झाला तुम्ही. साहेब नव्हते कोणीच काहींना तेव्हा मायबाप झाला तुम्ही. अनेकांना राजकीय जन्म देऊन खासदार, आमदार काय मंत्री केलं तुम्ही. काहींनी केले आरोप जातीय आणि धर्मवादीयतेचे. काहींनी केले आरोप जातीय आणि धर्मवादीयतेचे, त्यांना कधी आपण कळालाच नाही. माई माऊलींना आरक्षण देऊन प्रशासनात सामील करणारा शरद सागर यांना समजलाच नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांची बीजे पेरता, शिवशाहू फुले आंबेडकरांची बीजे पेरता साहेब त्यास यशवंतांची फुले लागली. शेतकऱ्यांच्या संकटाला हात देऊनी कर्जमाफी करणारे तुम्हीच शरद माऊली. साहेब उपकार तुमचे आमच्यावरती, साहेब उपकार तुमचे आमच्यावरती, मतात काय रक्तातही फिटणार नाहीत. किल्लारीचा भूकंप पाठवता पहाटे पहाटे मदतीस धावून जाणारा शरद सूर्य काळजातून कधीच मावळणार नाही. विचारलाच कुणी प्रश्न मला, विचारलाच कुणी प्रश्न मला, माणसातला देव कुणी पाहिलाय काय? सांगेन अभिमानाने देव आमचे पवार साहेब. बारामतीच काय उभा महाराष्ट्र त्यांचे लोकमंदिर हाय. बारामतीच काय उभा महाराष्ट्र त्यांचे लोकमंदिर हाय. साहेब एका आजाराने करताच शिरकाव, साहेब एका आजाराने करताच शिरकाव, त्यातही तुम्ही खचला नाही. कारण साहेब आपले कार्यच एवढे दमदार की त्या काळालाही घ्यावी लागली माघार, त्या काळालाही घ्यावी लागली माघार. साहेब क्षेत्र असो कोणतंही, साहेब क्षेत्र असो कोणतंही जे तुम्ही पाहिले नाही. साहेब क्षेत्र असो कोणतंही जे तुम्ही पाहिले नाही. कला क्रीडा साहित्याची गोडी गोविंद शारदेचा पुत्र म्हणून कधीच तुम्ही सोडली नाही. मी म्हातारा झालोय का म्हणून विसीतल्या तरुणांना तुम्ही लाजवताय. मी म्हातारा झालोय का म्हणून विसीतल्या तरुणांना तुम्ही लाजवताय. 84 वर्षांचा युवक म्हणून तुम्ही भारत देशाला दिशा देताय. साहेब गेली 5 दशके लढताय तुम्ही जनतेसाठी. साहेब गेली 5 दशके लढताय तुम्ही जनतेसाठी. ऊर अगदी भरून येतो या निष्ठावंत जनतेला वात्सल्याचा एक स्पर्श होतो.
हरलेला डाव देखील जिंकता येतो, हरलेला डाव देखील जिंकता येतो हे तुम्ही वेळोवेळी दाखवलं. गडी एकटा निघाला म्हणून वरुण राजानं सह्याद्रीला पावसात भिजवलं, सह्याद्रीला पावसात भिजवलं. राजधानी सातारा आजही साक्ष देते, राजधानी सातारा आजही साक्ष देते, गडी अजून थांबलेला नाही. कारण डाव असो खेळाच्या मैदानाचा अथवा राजकारणातील डावपेचाचा, तो जिंकल्याशिवाय कधीच त्यांनी सोडला नाही. यातूनच साहेब तुम्ही उभ्या देशाला दाखवलं, दिल्ली पुढं महाराष्ट्र कधी झुकला नाही आणि झुकणारही नाही. साहेब, मी एक रयत सेवक, साहेब मी एक रयत सेवक, आपल्याविषयी अधिक काय बोलावं. कर्मवीर आदर्श तुमचे, त्यास यशवंत साथ, हेची नेतृत्व शतको पार जावे, हीच महाराष्ट्राची मन की बात. स्वप्न पाहिलेल्या विरोधकांनो जरा जपूनच राहा, स्वप्न पाहिलेल्या विरोधकांनो जरा जपूनच राहा. पैलवान चित होत असेल वस्ताद नाही. शरद सूर्य जरी मावळत्या दिशेला असला तरी रोहित नावाची पहाट कधीच तुमचा सूर्योदय होऊ देणार नाही. रोहित नावाची पहाट कधीच तुमचा सूर्योदय होऊ देणार नाही. लेखन प्रवीण राजेंद्र कोळपे, सातारा. धन्यवाद.